नमस्कार, मी अमोल शिर्के अकोले टाइम्समध्ये आपलं स्वागत करतो. पाहूया एक शिवजयंतीविषयी बातमी. अकोले तालुक्यातील समशेरपूरला आगळीवेगळी शिवजयंती साजरी करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या मुलांनी गावातून शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढली. ढोलताशांच्या गजरात अतिशय जल्लोषात ही मिरवणूक पार पडली. या मिरवणुकीचं वैशिष्ट्य असं की या शिवजयंतीला सैन्यदलातील जवान मयूर वाकचौरे प्रमुख पाहुणे होते. मयूर वाकचौरे यास नुकतेच राष्ट्रपती पदक प्राप्त झाले. जवान वाकचौरे यांनी कुपवाड्यात एका आतंकवाद्याचा खात्मा केला आहे. यावेळी शाळेतील मुलांनी आणि ग्रामस्थांनी जवान मयूर वाकचौरे यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. हा संपूर्ण शिवजयंतीचा कार्यक्रम गडवाट या सामाजिक संघटनेने आयोजित केला होता. या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दातृत्ववादी भूमिकेतून तीन शाळांना शालेय साहित्य देखील भेट म्हणून दिलं.
आम्ही आर्मीमध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस जेव्हा आम्ही दुश्मन म्हणजे जेव्हा आम्ही आतंकवाद्यांना बघतो त्यावेळेस आमच्या समोर जे आमचे मित्र असतात शहीद झाले, आम्हाला त्यांचा म्हणजे मनामध्ये राग निर्माण झालेला असतो. जेव्हा ज्यावेळेस आमचं ट्रेनिंग होतं, ट्रेनिंगमध्येच आमचा एक रोष असतो मनामध्ये, मग आम्हाला कधी भीती नाही वाटत. मी बावीस डिसेंबर दोन हजार सोळा पासून बॉर्डरवरती आहे. पहिली पोस्टिंग मी बावीस डिसेंबर दोन हजार सोळाला कारगिल बॉर्डरवरती होतो. त्यानंतर मी आता कुपवाडा सेक्टरमध्ये कुपवाड्याच्या बॉर्डरवरती.
मेजर, एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न की देश सेवा करावी, सैन्यामध्ये जावं, देशाच्या कामी पडावं किंवा देशसेवेमध्ये जाण्याचा हा आर्मीमध्ये जाण्याचा एकमेव मार्ग आहे असं तुम्हाला का वाटलं, कधी वाटलं आणि हा निर्णय तुम्ही कधी घेतला?
हा निर्णय मी ज्यावेळेस म्हणजे आठवी नववीला असताना माझ्या म्हणजे मनामध्ये आलतं आणि मा आमचे जे आजोबा होते, आजोबांची इच्छा होती की माझा मोठा भाऊ आर्मीमध्ये भरती करायचा म्हणून. तर माझ्या मोठ्या भावाचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी माझ्या मोठ्या भावाने पूर्णपणे जो काही जोर होता तो मला भरती करण्यामध्ये लावला. त्यानंतर मी एन सी सी वगैरे केली आणि त्या यातनं मी भरती झालो. असं काही नाही की माझ्या मनात पहिल्यापासूनच काही होतं का जन्मताच मी आर्मीत जायचं असं काही माझ्या डोक्यातला विचार नव्हता. पण ज्यावेळेस माझ्या आजोबांची इच्छा म्हणजे आजोबा गेल्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आर्मी जॉईन केली ती आणि त्याच दृष्टिकोनातून देश देशसेवा करण्याचा मला मौका भेटला. बस.
जो तुम्ही दोन दहशतवाद्यांचा नक्ष अतिरेक्यांचा जो खात्मा केला, ज्या अतिरेक्यांना तुम्ही मारलं, ती नक्की घटना कशी होती, कधी झाली, तो प्रसंग कसा होता, त्या प्रसंगाला नेमकी नेमकी काय घडलं, तो सगळा थरार तुम्ही तुमच्या शब्दामध्ये आम्हाला सांगावा.
तुम्ही कसं ओळखलं त्यांना?
चौदा मार्च दोन हजार अठरा रोजी आम्हाला रात्री बारा वाजता खबर भेटली होती की पाकिस्तानी काही नक्षलवादी बॉर्डर क्रॉस करून आपल्या इलाक्यामध्ये भारताच्या बॉर्डर क्रॉस करून आतमध्ये घुसलेत म्हणून. तर त्यानंतर आम्हाला बटालियनने आदेश दिले की तुम्ही बॉर्डरवरती जे काही आमचे लॉन्चिंग पॅड असतात तिथं जाऊन तुम्ही आंबूश लावा. आंबूश म्हणजे रात्रीच्या वेळी जाऊन बसणं, चोरून लपून दुश्मनांची हरकत बघणं. तर त्यावेळेस आम्ही चार दिवस बहात्तर तासांचं राशन घेऊन आम्ही त्या डोंगरावरती जाऊन बसलो. तिथं बघितलं तर आम्हाला काही दुश्मन कोणी दिसलं नाही, काही हरकत दिसली नाही. त्याच्यानंतर आमचं राशन पाणी अठरा मार्च दोन हजार सतरा रो अठरा रोजी आमचं राशन पूर्णपणे संपलं. आमच्या हेडक्वार्टरला सांगितलं की आमचं राशन पाणी संपलेलं आहे, आम्हाला खाली बोलून घ्या. त्यानंतर आम्ही खाली गेलो. सुमारे बारा वाजता आम्हाला आम्ही खाली जाऊन आंघोळ वगैरे करून जेवणासाठी नुकतंच जाऊन डब्यामध्ये त्या दिवशी खीर आणि आपलं खीर भात आणि डाळ असं घेऊन आम्ही जेवण करण्यासाठी डबा घेऊनच बसलो होतो. तर पहिलाच घास ज्यावेळेस तोंडात टाकणार तर आम्हाला खबर भेटली की सहा आतंकवादी म हलमतपुरा फतेखान चकमध्ये मस्जिदमध्ये नमाज पडताय म्हणून. जशी आम्हाला खबर भेटली तसा डबा पहिला घास तोंडात न टाकता आम्ही डबा साईडला सरकून दिला आणि ऑपरेशनसाठी मशीन गन वगैरे उचलून पूर्ण दारुगोळा घेऊन खांद्यावरती टाकून सुमारे दोन किलोमीटर आम्ही अतिवेगाने धावत गेलो. त्यानंतर दोन वाजता तकरीबन आम्ही जिथं पोचेपर्यंत आतंकवादी मस्जिदमध्ये नमाज पडून वरती जंगलाच्या दिशेने गेले होते. ते जंगलात जाऊन आराम करीत होते. तीन आतंकवादी उभे होते आणि तीन झोपलेले होते. आम्ही जाईपर्यंत आतंकवादी झोपलेले होते. तर ज्यावेळेस आमच्या दोन टीम तिथं पोहोचल्या, ज्यावेळेस आमच्या दोन टीम तिथं पोहोचल्यानंतर आम्ही एकाच टीमने स्क्वॉडन लावलं. आमच्या दुसऱ्या टीमने बघितलं की या ठिकाणी कोणीतरी उभं आहे म्हणून, तर त्यांना एक दगड मारला आम्ही. दगड मारल्यानंतर ते त्या ज्या आतंकवाद्याने हत्यार खाली ठेवलेलं होतं ते हत्यार त्याने उचललं. त्यावेळेस आम्हाला कन्फर्म झालं का पक्के आतंकवादी इथंच आहेत म्हणून. पण किती कितीच्या संख्येमध्ये आहेत, किती आहेत याच्याबद्दल आम्हाला काहीच कल्पना नव्हती. आणि आम्ही अवघे सोळा जणं युन आमच्या कंपनीमधनं फक्त सोळा जणं आम्ही गेलो होतो. त्यानंतर पूर्ण जो डोंगराचा परिसर होता त्याला आम्हाला स्क्वॉडन लावण्याची वेळ आली. स्क्वॉडन लावलं आणि दोन वाजता फायरिंग दुश्मनामध्ये आणि आमच्यामध्ये फायरिंग स्टार्ट झाली. तकरीबन दोन वाजता आम्ही त्यांच्यावरती फायर केल्यानंतर एक आतंकवादी जागेवरतीच मेला. त्यानंतर सुमारे पाच वाजताच्या दरम्यान मी एका दगडाच्या आड बसलेलो होतो. तर तो आतंकवादी जसा माझ्या दिशेने पळत आला, मी त्याला बघितलं. तो त्याने जसं मला बघितलं मी त्याला बघितलं, दोघांनी सोबतच फायर खोलली. पण माझ्या पुढे मोठा दगड असल्यामुळं मला गोळी लागली नाही आणि मी माझ्या मशी माझ्याकडं मशीन गन असल्यामुळं मी एकाच वेळी त्याला तीस गोळ्या फायर केल्या त्याच्यावरती. तर त्याच्या पायाला गोळ्या लागल्या. त्याच्या पायाला गोळ्या लागल्यानंतर त्याच्या पायाला गोळ्या लागल्यानंतर तो पूर्णपणे दगडाच्या आड पडला. पण दगडाच्या आड पडून पण त्याच्यामध्ये खूप म्हणजे एनर्जी अजून पण शिल्लक होती. तर त्याने त्याच याच्यातून माझ्यावरती फायरिंग स्टार्ट ठेवली. दोघांमध्ये तकरीबन अर्धा घंटा दोघांमध्ये आमच्यात फायरिंग चालू होती. त्यानंतर जसं म्हणजे त्याने फायरिंग कमी केली त्यावेळेस मला समजलं की याला पक्की गोळी लागली कुठं ना कुठं. मग मी मशीन गन उचलून खांद्याला लावली. खांद्याला लावून जसं पुढं पळत गेलो त्याची मला डोकं दिसलं. त्या डोक्यामध्ये मी दोन गोळ्या घातल्या त्याला पूर्ण म्हणजे त्यावेळेस मला समजलं की हा पूर्णपणे घायल झाला. त्यानंतर आम्ही तीन दिवस, पहिल्या दिवशी आम्ही तीन आतंकवादी मारले. तीन आतंकवादी मारल्यानंतर अजून तीन आतंकवादी शिल्लक होते, त्यातला एक पळून गेला होता आणि दोन आतंकवादी दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळच्या वेळेस मारले. त्याच्यामध्ये माझ्यासोबत गेलेले आम्ही सोळा जणांमधले माझे पाच साथी तिथंच शहीद झाले होते. त्यांना आतंकवाद्यांनी जे दुसऱ्या दिवशी दोन आतंकवादी राहिले होते त्यां त्या आतंकवाद्यांनी हे माझे पाच साथी शहीद केले. अशा तीन दिवस आमचं हे ऑपरेशन तीन दिवस कंटिन्यू दिवस रात्र चालू होतं. कुडकुडती थंडी होती, बर्फ, मार्चचा महिना होता, थंडी पूर्ण दाबून थंडी पडलेली होती. कारण मार्चचा महिना असा असतो का काश्मीरमधला जो बर्फ पडलेला असतो तो बर्फ वितळण्याचा टाईम असतो. त्या टायमामध्ये पूर्णपणे थंडी एकदम अशी ओली थंडी असते. अशा कुडकुडत्या थंडीमध्ये आम्ही तीन दिवस अन्न पाणी काहीच नव्हतं आमच्याकडं. आम्ही फक्त दारुगोळा घेऊन पळालेलो होतो. जे जेवणाचा डबा होता तो पण असाच सरकून दिलता. म्हणजे अवघे चार दिवस आम्ही उपवाशी होतो. आमच्या पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब काहीच नव्हतं आमच्याकडं. अशा परिस्थितीमध्ये चार दिवस आम्ही आतंकवाद्यांशी घन्या जंगलामध्ये लढाई लढत होतो. आणि बस एवढंच.
भारत माता की.
बघा, म्हणजे आपल्याला ऐकून पण अंगावर काटा उभा राहतोय किंवा डोळ्यात पाणी येतंय. म्हणजे समोर आपल्या कोणी साधा आपल्याला कोणी खेळताना दगड मारला तरी आपल्याला किती वेदना होत आहे. त्या वेदना आपण जर त्यांच्या त्या सगळ्या हालात पेशंटसोबत कम्पेअर केल्या, आपण जर जुळून बघितल्या तर ते आपल्या आपल्यासाठी अशक्यप्राय गोष्ट आहे. म्हणजे खरंच हा लढा आपल्या समजण्यापलीकडे. आपण फक्त एकच गोष्ट सांगू शकतो किंवा एकच गोष्ट त्यांना बोलू शकतो, मेजर तुम्ही आहात, तुमचे सहकारी आहात, म्हणून आम्ही सगळेजण इथं.
तुम्ही ज्यावेळेस सर्च ऑपरेशन करता किंवा तुम्ही ऍक्शनमध्ये जाता त्यावेळेस तुमच्याबरोबर वजन किती असतं?
किती वजन असतं? तर आमच्याकडं तकरीबन सत्तावीस ते तीस किलोचं वजन असतं. कारण आम्ही जाताना बहात्तर तासांसाठी अशा तासांवरती बाहेर निघून जातो. त्यामध्ये आमच्याकडं राशन पाणी जे बहात्तर तास जगण्यासाठी जे काही राशन पाणी लागणार ते राशन पाणी असतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं दारुगोळा आमच्याकडं जेवढा बहात्तर ता तासांसाठी आम्हाला दारुगोळा लागू शकतो तेवढा दारुगोळा घेऊन आम्ही तकरीबन सत्तावीस ते तीस किलो वजन आमच्यासोबत कंटिन्यू असतं. हां, आणि त्याच्यापेक्षाही जास्त असू शकते याची काही म्हणजे हे.
आपण पाहिली ही आगळी वेगळी शिवजयंती आणि सैन्यदलातील जवानांशी साधलेला संवाद.